म्हणायचे हे करायचं काही डॉग काय चाललंय तुझं?
इथून मागच्या काय डोंग झाले?
मग
माझं काय डोंग झाले? काय डोंग झाले माझं मला ते सांगा.
बंद करा अगोदर सांगतो, बंद कर ते, बंद कर.
माझं डोंग काय झाले? माझं डोंग काय झाले? का बंद करू मी? मी का बंद करू? मी का बंद करू?
का बंद कर म्हणजे तुका गावची नुकसान करायला लागलाय काय?
मी का बंद करू मला ते सांगा. गावची नुकसान काय झाली याच्यात? गावची नुकसान काय मला ते सांगा.
गावची नुकसान म्हणजे इथं आता आमची ग्रामसभा घ्यायची मध्येच काय चाललंय तुझं?
आमची तुमची ग्रामसभा, मी कोण आहे? मी कुठला आहे? मी काय बाहेर जा का काय?
आहे म्हणले ना सगळ्यांना, सगळ्यांनाच म्हणले बंद कर ते,
हा मग ग्रामसभा म्हणजे बंद कर म्हणजे इथून मागच्या इथून मागच्या इथून मागच्या ग्रामसभा कशा झाल्या?
बंद करायचा अधिकार नसतो. कॅमेरा सरपंच सरपंच मी काय सांगतो,
दारू पाजून आणल्या त्या लोकांना, त्या मंग्याला त्यांना दारू पाजल्या का?
मी काय सांगतो, दोन मिनिटं ऐका, दोन मिनिटं ऐका.
हा
कॅमेरा बंद करायचा, तुम्ही पोलीस स्टेशन मध्ये जाणार कुठे जा, कोणती गोष्ट बंद करता येत नाही. कॅमेरा ध्यानात ठेवा, कॅमेरा लाईव्ह चालू असतो, तुमची कोणतीही मिटिंग होऊ द्या, तुम्ही असं म्हणू शकत नाही का बंद करा म्हणून.
हा काय काय समस्या आहे तुमची
बाळासाहेब, दीड वाजले, करा तहकूब तहकूब करा. चला उठा.
सांगा, तहकूब करू आम्ही.
या चुकीमुळे हे असं आता उठून हे याच्यामुळे गावाचं नुकसान होऊ शकते.
सांगा सांगा तुम्ही तुमच्या पद्धतीने सांगा.
दोन मिनिटं बोलला का लगेच हे, अरे तुम्ही सदस्य, तुम्ही काय
तुम्हाला होऊन द्यायची ना असं बोला ना. मी बोलतो, कोणी असेल मी बोलतो स्वतः.
बोलणार नाही, तुम्ही काय तुम्ही बोलणारच ना लोकांना, लोकांनी
पुढे उभा करणार.
मग तुम्ही जर उठून पळून जायला लागलो की कुठं गेला का?
आमच्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला भेटलीच नाही.
तर तुम्ही सदस्यच होय का
आम आमच्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला भेटले तर आम्ही काय ना आम्ही काय त्रास देणार तुम्हाला?
देऊन टाका ना आम्हाला.
अहो, तुम्ही कॅमेरा बंद करा. पहिली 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 बैठक तहकूब केली, आता ही दुसरी तहकूब होणार आहे. गप नाही बस, तुला नाही माहित काय गोष्टी वेगळ्या नाहीत.
काय
शांत बोल.
थांबा ना, बाहेर कोण नसेल करून बघणार मग करूया.
माझा काय विषय नाही.
दिवस टाकलीत राहतात, दिवस काढीत राहतात लोक, सारखे सारखे येडे आहेत तुमच्यापाशी.
काय म्हणते बोल.
म्हणजे इकडून नाही करायला गेलं.
मीटिंग होऊ द्यायची का नाही?
काय बोल ना.
लोक जर असेल तर थांबा ना जरा.
रामा सही उचक सही की झालं, उचक उचक ना साहेब, साहेब उचक ना, उचक ना आम्हाला.
सगळ्यांना असेल तर थांबूया,
हा, जे होईल ना
ऐका ना, आता किती वाजले?
नाही मग
आता किती वाजले? दीड वाजले. सकाळी अकराचा सकाळी अकराचा टायमिंग होता, आता वाजले दीड. तर एवढा टायमिंग नसतो कधी. तर काय करायचं ते तुम्ही एकदा फायनल सांगा आम्हाला, सांगा आम्हाला फायनल.
बाकीच्या
तुझी अर्धा थांबू द्या, अर्धा दोन नाही नाही
नाही ना, साडेबारा वाजेपर्यंत ठीक आहे, साडेबारा वाजेपर्यंत ठीक आहे, साडेबारा वाजेपर्यंत ठीक आहे. आता वाजले किती? दीड. मग ते निर्णय सांग. लोक काही ईडी नाही कोणी थांबायला, कोणाला काही असं कामधंदा नाही, प्रत्येकाला कामधंदे,
प्रत्येक दिवशी प्रत्येक दिवशी लोक येऊ शकत नाही.
काय म्हणतो?
प्रत्येकाला कामधंदे.
दोन दिवस या प्रत्येक दिवस पाहिजे सही जानेवारीचा दिवस परफेक्ट होता, लोकं आली होती, तुम्ही ऑलरेडी खाली बसले, तुम्हाला वाटायला लागलं साडेबारा वाजले तुम्ही निघून गेले.
मी काय म्हणतो? ऐका,
या दिवशी
शंभरचं काही नाही.
लोकांचे प्रश्न आहेत काही काही.
या तुमच्या नालायकपणामुळे हा प्रॉब्लेम आहे सरपंच.
असं
लाईव्ह काय प्रॉब्लेम
ते तहकूब कधी पण सांगा ना, हातात धर.
म्हणून यांचं हे चाललंय. मी सांगतो, शंभरचा कॉन्टॅक्ट होत नाही ना, तुम्ही करू नका मिटिंग. जाऊ दे, मागची मिटिंग कॅन्सल झाली, आताची पण करा. शंभरचा कॉलम पूर्ण होत नसेल तर कशाला बोलतोय रे?
मग या, गप बस जरा दोन मिनिटं.
हा. अरे, हा म्हणजे आहे शंभर.
गप गप गप.
आणखी आहे मिटिंग.
गप नका.
मी बोलतोय, शंभरचा कॉलम पूर्ण करा ना तर मिटिंग मी स्वतः होऊन देणार नाही. हा.